नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मंडळी, आज चाललोय माझ्या बागेमध्ये साफसफाई करण्यासाठी. आपल्याला माहिती आहे पावसाळा आज खूप यावर्षी खूप जास्त होता. सात महिने पाऊस पडला आणि यावर्षी खूप उशीर झाला आहे खरं तर बाग साफ स्वच्छ करायला. आज माणसं आहेत बाग स्वच्छ करण्यासाठी, तर मी पण चाललो आहे तिकडे. चला तर आता आपण निघू, मी निघालो आहेच. तर आपण तिकडे जाऊया बागेमध्ये, झाडं कशा पद्धतीने काय झालेले आहेत ते बघायला मिळतील, बाग कशा पद्धतीने स्वच्छ केलं जातं आणि तिकडे आंबे काजू येण्यासाठी म्हणजे काय मेहनत करावी लागते ते आपण बघणार आहोत. चला तर मंडळी चला तर मंडळी हा बघताय आपण, हा जो आहे माझ्या मागचा घराच्या मागचा परिसर आहे, मागचा आहे घराचा, आपण परसदार म्हणतो ते आहे. कोयती घेतल्या इकडे, ठीक आहे, कोयती घेतले तिकडे. शेवे वगैरे असतील ना, कुंपण वगैरे तोड तुटलेलं असेल तर तिला व्यवस्थित करण्यासाठी. इकडे फवारणी यंत्र यंत्र आहे, फवारणी करायला लागेल. आता काजू मोहरलेत आणि ते त्याच्यावरती फवारणी करणं गरजेचं आहे, पालवी नवीन फुटल्या त्यासाठी. आणि मंडळी हे बघा, हे बघता हे चिंचेचं झाड आहे, हे पिढ्यानपिढ्या चिंचेचं झाड आहे बघा. आणि ते आता आहे ना बुंद्यामध्ये पोखरलं, खराब झालं आहे, त्याच्यामुळे आम्ही वरचं जे आहे ते छाटलं आहे त्याला, कारण बुंद्यामध्ये पूर्ण खराब झालं, ते कधी पडू शकतं. बघा पिढ्यानपिढ्याचं झाड आहे. चला निघूया आपण. चला तर मंडळी चाललो आपण आता भोमावरती आलोय. आमच्याकडे गावाच्या वरती जो माळ आहे त्याला भूम म्हणतात आमच्याकडे. पाठी बघ परिसर बघा किती छान आहे इकडे बघा. चाललो आता आपण बागेमध्ये. आज बागेची सफाई करायची आहे आणि आपल्याला फवारणी मारायची आहे. जे नवीन पाळवी येते ना त्याला थोडीशी फवारणी मारायची आहे, जेणेकरून नवीन पाळवी आहे ना ती खात नाही, कीड कीड खाऊ नये म्हणून, किडीने खाऊ नये म्हणून आपण थोडीशी फवारणी मारणार आहोत. चला बघतोय आपण पाठीमागे आमच्या गावचा परिसर आहे. आता आपण चाललोय बागेमध्ये. आपण आलो इकडे भोपळ्या आंब्याजवळ आलो, भोपळा आंबा. हे बघा, ह्याला भोपळा आंबा म्हणतात आमच्याकडे. आणि वरती त्या झाडावरती बघा दुसरे एक झाड आलंय, झाडावरती झाड मग तयार झालंय. दिसलं का तुम्हाला? बघा झाडावरती झाड आहे दुसरं, पिंपळाचं झाड तयार झालंय. आंब्याच्या झाडावरती पिंपळाचं झाड. चला आपल्याकडे जायचं आहे, गवत आहे इकडे बघा किती, जंगलामध्ये जायचं आहे खाली बागेमध्ये. बघा डुकरं असे बांध आहेत ना, फोडतात बघा, नुकसान करतात असे दिंडे खाण्यासाठी. बागेचे नुकसान होते मग बांध फोडले गेल्यावरती, कारण बा आता बांध घालायला माणसं मिळत नाही गावाकडे. जंगल बघा काही काजू आलेत बघा.
बघ अशी वाट लावलाय डुकराने, पूर्ण खोदाखोद केलं, पूर्ण सगळ्या जमीन खोदल्या पूर्ण डुकरांनी. बघा अशी आहे ना मंडळी, बागेची काळजी घ्यावी लागते, अशी स्वच्छ करावं लागतं, त्याशिवाय आंबे काजू मिळत नाही. बघा हात फिरवल्याशिवाय इकडे खाली साफ स्वच्छ केलेलं नाही, तो परिसर बघा कसा दिसतोय, आणि इकडे स्वच्छ केलेला आहे. बघा अशा पद्धतीने बागेची काळजी घेतली गावाकडे तर चांगले प्रकारे उत्पन्न मिळतं आंब्याचं, काजूचं. मंडळी फायनली माझी बाग आली इकडे. बघा इकडे माझ्या भावाची आणि माझी बाग आहे इकडे. यावर्षी जरा उशीर झाला स्वच्छ करायला बाग, त्याच्यामुळे पूर्ण दिसतंय गवत कसा, आणि एकदम दाट भर गवताने भरल्यासारखं वाटतंय बघा एकदम. यावेळेस आमची बाग स्वच्छ असायची, पण माणसं मिळाली नाहीत. गावाकडे ना माणसं मिळणं मुश्किल झालं आहे. हे बघा, बघितलं का किती घनदाट आहे पूर्ण. इकडे एंट्री केली बागेमध्ये एकदम मस्त वाटायचं, कारण ह्या वर्षी स्वच्छ केलेले आहे, त्याच्यामुळे बघा कसं दिसतंय एकदम. चला आज आहेत माणसं, आपण दाखवूया. स्वच्छ करावी लागते बाग, कारण स्वच्छ केल्याशिवाय बागेला बाग व्यवस्थित दिसत नाही. आणि मग जे मोहर येतो ना काजू आंब्यावरती, ते खराब होतात, त्यांना फवारणी करावी लागते व्यवस्थित. वाळवीची पावडर वगैरे टाकायला लागतो, मुंग्यांची पावडर टाकावी लागते. हे बघा, काजू मस्त आले छोटे छोटे बघा एकदम छानपैकी, पण ह्यांची काळजी घेणं गरजेचं आहे सध्या. त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा गवत काढून घेऊया, नंतर फवारणी करूया आणि मग शेवे वगैरे लावायचे. बघा अशी कुरणी तोडतात गुरं, आणि डुकरांनी ते बघा पार वाट लावला एकदा. डुकरं खूप आहेत या बाजूला, त्याच्यामुळे वाट लावतात इकडे, पूर्ण बाण तोडून टाकतात. ठीक आहे, चला आपण पहिल्यांदा जाऊया.
आता आम्ही आलोय बागेमध्ये सफाई करायला. आणि बघा आमची काकी आहे ना इकडे चहा बनवते. म्हणजे रानातली मजाच वेगळी असते मंडळी. बघताय ना आपण, अशा प्रकारे पूर्वी सगळीकडे चित्र दिसायचं, आता हे फार कमी झालं आहे. पण आता हे साफसफाई करणं किंवा बागायती लावणं, असं काजू लावणं, आंबे लावणं, हे आता थोडीशी असं विषय लोकांनी चालू केलेला आहे. आणि ते आम्ही आलो आहे आमची हे सफ सफाई करायला काजूची. आणि आता चहा बनवते काकी. आणि तिकडे महिला आहेत ना त्या तिकडे सफ सफाई करतात. आपण जाऊया थोड्या वेळाने तिकडे पण. हे बघा मंडळी, आपण बघूया थोड्या वेळापूर्वी आपल्या ज्या महिला होत्या, आपण आज बाग स्वच्छ करण्यासाठी आमच्या गावच्या महिला होत्या, त्यांनी बघितलं आता तुम्ही कसं साफ केलं ते. पहिलं पूर्ण भरलेलं होतं हे बाग आणि आता तुम्ही बघताय पाठीमागे बघा, हात फिरला बागेमध्ये, सगळं स्वच्छ केलं. झाडे होती छोटी मोठी ती मारली आणि गवत पण काढलं. बघा जागोजागी तुम्हाला दिसतंय इकडे बघा, ह्या साईडला पण असं जागोजागी दिसतंय गवत हे केलेलं, जमा केलेलं. ते गवत पावसाळ्यामध्ये मग कुजतं ते आणि त्याची माती बनते परत. ठीक आहे, आपण म्हणजे असं औषध फवारणी करत नाही गवतावरती. आपण नॅचरली म्हणजे महिला असतात आमच्याकडच्या, त्या काढतात गवत, मजुरीवरती येतात नाही. ठीक आहे, आणि आता बघा कसं बाग बघण्यासारखी वाटते बघा, पाठीमागे दिसते तुम्हाला. हे बघा, हे जे बाग आहे, आता बघा कसा नजारा वागतोय वाटतोय. आणि थोड्या वेळापूर्वी म्हणजे सकाळी कसं वाटत होता बघा, सकाळी पूर्ण हा सगळं भरलेला होता इकडे. आणि आता जास्त बघा जागोजागी असे हे केलेले आहेत, जमा केलेलं आहे बघा गवत. आणि काजू बघा कसे मोकळे केलेले आहेत एकदम, किती छान वाटतंय बागेमध्ये स्वच्छ केल्यानंतरला. हे बघा मोहर आलंय. ठीक आहे, आता आहे ना आपण इकडे फवारणी करूया थोडीशी, कारण जे हे अशा काळे बघा, हे जसं काळे पडतं ना, हे असं हे काळं पडले, त्याच्यामुळे बघा हे पानं बघा. आपण आहे ना कृषी अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने आहे ना आपण हे असं हे करतो, त्यांना आपण काय थोडीफार फवारणी करतो आपण. बाकी असं नॅचरली कुठलं कल्टर वगैरे काय आंब्यांना काजूंना असं कुठल्याही प्रकारचं कल्टर वगैरे वापरत नाही आपण. अतिच जर असं हे जर आक्रमण केलं किडीने, हे बघता तुम्ही पानावरती, नवीन पालवीवरती बघा, नवीन पालवी पण असं हे केलं तर ह्याचे फोटो काढून आपण कृषी अधिकाऱ्यांना दाखवतो आणि त्यांच्या सल्ल्यानुसार थोडीफार आपण फवारणी करतो. तशा पलीकडे आपण काही केमिकल वगैरे कुठल्याही प्रकारचं वापरत नाही, कल्टर वगैरे काय वापरत नाही. ठीक आहे, हे बघा मंडळी आहे ना, हे अशा प्रकारचं मास्क जर तुम्ही तुमच्या बागेमध्ये जर फवारणी करत असाल, सल्ल्याने करा, ॲक्च्युली कृषी अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने करा फवारणी थोडीफार. अगदीच जास्त जर प्रादुर्भाव असेल किडीचा तुमच्या काजूच्या झाडावरती किंवा आंब्याच्या झाडावरती, तर तुम्ही कृषी अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने त्या गोष्टी करा. मी देखील करतोय, पण अशा प्रकारचं मास्क वगैरे बा बांधून त्या गोष्टी फवारणी वगैरे करा. ठीक आहे, स्वतःची काळजी घ्या. चला तर मंडळी आहे ना, फवारणी आता करून झालं आहे. एकटाच असल्यामुळे दाखवता आलं नाही, कारण ते भांडे दिसते तुम्हाला, ते मशीनचं आपलं फवारणी यंत्र आहे, ते एकटाच असल्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही फवारणी वगैरे. आणि आपलं सगळ्यांना माहिती आहे फवारणी कशी करतात वगैरे. फक्त योग्य मात्रा घ्यायची औषधाची आणि सल्ल्याने करायचं, म्हणजे सल्ल्याने आपल्या कृषी अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने ह्या गोष्टी सगळ्या करायच्या. ठीक आहे, पाठीमागे बघताय तुम्ही बघा, हे मस्त की मोहरलं आहे. याला आपण आता दुसऱ्यांदा फवारणी केली, कारण ते जे आहेत ना, म्हणजे असे नवीन पालवी आहे ना, ती काळी पडली होती. बाग दाखवतो तुम्हाला, पाठीमागे बघतायत सगळे, हे माझे हे पूर्ण अशी बाग आहे, दिसते तुम्हाला. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि अजून आपण बागेत आहोत. ज्या महिला होत्या बाग स्वच्छ करायला त्यांनी गेल्या निघून घरी आपल्या, आणि मी राहिलो इकडे या ठिकाणी फवारणी करतोय. हे बघा, ही आहे आपली बाग, काजू नाही भरलेली बघा, पूर्ण काजू लावलेत. वेंगुर्ला सात, वेंगुर्ला चार अशा प्रकारची काजू आपण लागवड केलेली आहे. बघताय तुम्ही, हे सगळे काजू आहेत, दिसतं का सगळे? या वर्षी बऱ्यापैकी मोहरलेत. हे बघा, सगळीकडे काजू आहेत. चला तर आपण जाऊया आता घरी, संध्याकाळ होत आले. हे गवत आहे ना, हे काढलेलं गवत आहे, मी असंच ठेवतो, कोणाला हवं असेल तर घेऊन जातात, नाहीतर मध्ये पावसाळ्यामध्ये कुजतं ते, त्याची माती बनते परत, आम्ही जाळत नाही. ठीक आहे, चला फवारणी झाली, आपण आता हे घेऊया. चला तर मंडळी, आपण निघालो घराकडे. बघताय जाता जाता माझी बाग बघताय तुम्ही स्वच्छ केलेली. या बाजूला माझ्या भावाची आहे इकडे, त्याने पण छानपैकी लागवड केली आहे बघा, सगळं स्वच्छ केलेले आहेत. हे काजू आहेत, वेंगुर्ला चार, वेंगुर्ला सात अशा प्रकारची नवीन लागवड केली आहे बघा, भावाने पण देखील माझ्या केलं इकडे छानपैकी. हे कलम आहे, हे आमच्या वडिलांनी लावलेलं आहे, ते मस्त आहे बघा. आता छान भरा वगैरे टाकून मस्त झाले ते. हे बघा, वेंगुर्ला चार, वेंगुर्ला सात, हे काजू बघा एक दोन वर्षाचे असून पण मस्त की मोहरला आहे त्यांना. अगदी कमी छोटे असतील तर आम्ही मोहर ठेवत नाही, पण आता हे झाले दोन वर्षाचे. हे बघा इकडे पण आहे लागवड केलेली आहे बघा.
छानपैकी दिसते तुम्हाला, हे बघा. ओके, बघितलं का सगळं? नवीन लागवड आहे इकडे. आतमध्ये बघितले ते जुनी लागवड आहे, चार पाच वर्षाची. इकडे नवीन लागवड आहे. मंडळी आहे ना, कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आंबा आणि काजू हे कोकणामध्ये एकदम मस्तपैकी लागवड होते. आणि काजूला तर जास्तच, काजूला मेहनत कमी असते आणि आंब्याच्या झाडाला मेहनत जास्त असते आणि जनावरं पण देखील खातात, मोठे होईपर्यंत त्यांना सांभाळावे लागते. जसे काजू एकदा लावले का ते जास्त टेन्शन नसतं, जास्त पाणी पण देखील घालावं लागत नाही. काजूची वाढ आहे ना भयंकर फास्ट होते. म्हणजे अगदी बॉयलर कोंबड्या पण कसं गावठी आणि बॉयलर तसं आहे. जे वेंगुर्ला चार वेंगुर्ला सात जे काजू आहेत ना ते फास्ट वाढतात एकदम. एकदम दोन वर्षामध्ये एक मोठं झाड तयार होतं जर प्रॉपर त्याची काळजी घेतली तर. ठीक आहे. आणि सगळ्यात मी तुम्हाला म्हणाल की फॉर्म्युला काहीच नाही आहे, म्हणजे असं लवकर आंबे आणि काजू येण्यासाठी फॉर्म्युला प्राथमिक गोष्टी काय माहिती तुम्हाला, की जर तुम्हाला आंबे आणि काजू लवकर यावंसं वाटत असेल तर तुम्हाला योग्य वेळी त्याची सफाई करायला लागेल बागेची. तुम्हाला गणपतीमध्ये जी झाडे होते ते गणपतीमध्ये ती काढली पाहिजेत. त्याच्यानंतर नवरात्रीच्या दरम्यान तुम्ही जी वाढलेली झाडी पूर्ण काढली पाहिजेत आणि त्याच्यानंतरला मग परत एकदा जी नवीन गवत वगैरे जे होतं ते तुम्ही काढलं पाहिजे. अशा प्रकारे जर वेळच्या वेळी जर तुम्ही बागेची साफसफाई केलीत तर चांगलं उत्पन्न तुम्हाला मिळेल आणि लवकर आंबे आणि काजू येतील. आम्ही नॅचरली आंबे पिकवतो सगळे, काजू वगैरे, शेणखत वगैरे, माती खूप आहे इकडची, मातीमध्ये जास्त ताकद आहे, त्याच्यामुळे औषधांची जास्त गरज लागत नाही. अगदीच काजूला जास्त किडीची जर प्रादुर्भाव झाला तर कृषी अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार थोडंफार ह्या गोष्टी करायच्या. चला तर मंडळी, संध्याकाळ झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून बरीचशी माहिती तुम्हाला सांगायची आहे, आपण पुढच्या ब्लॉगमध्ये सांगू तुम्हाला प्रॉपर. ठीक आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करू करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे गावाकडचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील आपल्या चॅनलवरती. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.